दरवर्षी विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना रोख रक्कम देऊन गौरविण्यात येणार असल्याची माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. ते एस टी महामंडळाच्या तीनशे साताव्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, कामगार आयुक्त तथा एस टी महामंडळाचे संचालक ह पी तुम्बळोड, रेल्वे बोर्डाचे मुख्य वाणिज्य प्रबंधक तथा एस टी महामंडळाचे संचालक डॉक्टर सुमंत देऊलकर यांच्यासह एस टीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की वर्षातील दोनशे साठ दिवस विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा रोख रक्कम देऊन पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मे या राष्ट्रीय सणांच्या दिवशी सत्कार करण्यात येणार आहे. त्याबरोबरच पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा देखील तितकीच रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात येईल. एस टी महामंडळ गेली सत्याहत्तर वर्ष महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला किफायतशीर आणि सुरक्षित प्रवासी दळणवळणाची सेवा देत आहेत. अपघाताचे अत्यंत अल्प प्रमाण आणि किफायतशीर सेवा यामुळे एस टीचं प्रवाशांच्या मनामध्ये विश्वासार्हता निर्माण झाली आहे. भविष्यात देखील अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी अशा विना अपघात सेवा बजावणाऱ्या पाल चालकांचा वेळोवेळी गौरव केला तर निश्चितच ते सजगपणे आणि जबाबदारीनं प्रवासी वाहतूक करतील, अशी आशा यावेळेला मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केली.